पैठण तालुक्यातील विहा मांडवा येथून जवळ असलेल्या खंडाळा येथे नवरात्र देवीच्या घाटाजवळ मोटरसायकलीसाठी आणलेल्या पेट्रोलच्या बाटलीचा अचानक भडका होऊन एकाच कुटुंबातील चार जण गंभीररित्या भाजल्याची घटना 24 सप्टेंबर रोजी घडली होती. या जखमींवर छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात उपचार सुरू असताना यातील गंभीर भाजलेले आकाश प्रकाश दळवी वय 15 व दुसरा अविनाश प्रकाश दळवी वय 13 राहणार खंडाळा तालुका पैठण या बालकाचा रविवारी 5 ऑक्टोबर रोजी उपचारादरम्यान मृत्यू झालाय. अधिक माहिती अशी की तालुक्यातील खंडाळा येथील प्रकाश मोहन दळवी यांनी मुलगा मोटरसायकल घेऊन फिरवतो म्हणून मोटरसायकलमधील पेट्रोल बाटलीमध्ये काढून घरामध्ये ठेवलं होतं. याच ठिकाणी नवरात्र देवीचा घट मांडलेला होता. या ठिकाणी दिवा जळत असल्यानं 24 सप्टेंबर रोजी सकाळी अचानक पेट्रोल काढलेल्या बाटलीचा भडका होऊन यामध्ये एकाच परिवारातील प्रकाश दळवी, राधा उर्फ सुरेखा प्रकाश दळवी, आकाश प्रकाश दळवी, अविनाश प्रकाश दळवी हे चार जण गंभीर भाजून जखमी झाले होते. या घटनेची माहिती मिळताच पाचोड सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिनजी पंडित, विहा मांडवा पोलीस चौकीचे पोलीस उपनिरीक्षक हरिविजय बोबडे, बीट जमादार किशोर शिंदे यांनी घटनास्थळावर जाऊन जखमी झालेल्या एकाच कुटुंबातील चार जणांना व गावातील नागरिकांच्या मदतीनं प्रथम पाचोड येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. परंतु या घटनेमध्ये चारही सदस्य गंभीरपणे भाजल्यानं त्यांना तातडीनं पुढील उपचाराकामी छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. उपचार चालू असताना आकाश प्रकाश दळवी वय 15 रविवार 5 ऑक्टोबर रोजी, अविनाश प्रकाश दळवी वय 13 शनिवारी 4 ऑक्टोबर रोजी या दोन्ही बालकांचा मृत्यू झाल्याची नोंद पाचोड पोलीस ठाण्यात करण्यात आली असून त्यांच्या चुलत्यानं त्यांच्यावर अंतिम संस्कार केले. आई बाबा सुद्धा घाटीत उपचार घेत असून दोन्ही मुलांना पुढील उपचारासाठी मुंबई येथे नेले असल्याचं आई वडील यांना सांगण्यात आलंय. पुढील तपास पोलीस उपअधीक्षक सुनीलजी पाटील साहेब, सचिनजी पंडित साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक हरिविजय बोबडे, बीट जमादार किशोर शिंदे हे करीत आहेत. विहा मांडवा परिसरात या घटनेमुळे शोककळा पसरली आहे. प्रतिनिधी नितीन ब्रह्मराक्षस, बुलंद आवाज, विहा मांडवा.